मनसेची मतं ही गेल्या 3 टर्मपासून ॲज it is constant तेवढीच आहे, 42 ते 45 हजार मतं आहेत ती. त्या मतांमध्ये जर BJPची काही मतं ॲड झाली तर ही यांचा विजय हा निश्चित आहे, अमित ठाकरेंचा.
कधी पण कुठे पण जा, एक फोन जरी लावला रात्री बेरात्री हमेशा येणार. सरवणकर साहेबांचं जे काम आहे ते बोलते बस, बाकी काय नाही. धनुष्यबाण फक्त एकच आहे.
मनसे जिंदाबाद, मनसे जिंदाबाद, सब लोग बोलो अभी यहाँ पे मनसे जिंदाबाद, हाँ मनसे जिंदाबाद,
मनसे जिंदाबाद, सब लोग बोलो
यहाँ पे मनसे जिंदाबाद.
और अभी 6 कैंडिडेट खड़े mahim में, कोई बोलता 5 है, कोई बोलता 6 है, पर मुझे पता नहीं क्या है. फिर देखो कौन जीत के आता है भाई. 20 तारीख को इलेक्शन है और 23 तारीख को जो भी का रिजल्ट आ जाएगा, बराबर है. जो भी जीत के आएगा अच्छा होगा, सही है नहीं भाई यार?
नमस्कार, मी मंगेश वाघमोडे. mahim विधानसभेमध्ये मी आलेलो आहे आता डॉक्टर रायकर मार्ग आणि स्थानिक रहिवाशांकडून मी एक ग्राउंड रिपोर्टला आलो असता एक चर्चा कोणाची, हवा कोणाची आणि कोणता उमेदवार 2024च्या निवडणुकीमध्ये जिंकून येईल अशी तुम्हाला आशा वाटते. मी तुम्हाला South Mumbai News चॅनलच्या वतीने विचारतो आहे की या mahim विधानसभेमध्ये 3 उमेदवार आहेत. 3 उमेदवार म्हणजे उबाठा गटाचे उमेदवार आहेत महेश सावंत उभा आहेत, Maharashtra Navnirman सेनेचे उमेदवार आहेत अमित राज ठाकरे आणि तिसरे उमेदवार जे आहेत ते सदा सरवणकर Shivsena म्हणजे शिंदे गट यांच्याकडून तर उभा आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की या mahim विधानसभेमध्ये कोणाची हवा आहे, कोणाची चर्चा आहे?
mahim विधानसभेमध्ये जास्ती करून चर्चा म्हणजे कशी की खालच्या लेवलपासून म्हणजे कुणाच्या वशिला न लावता हे महेश सावंत रात्रभर असे फिरत असतात आणि त्यांना ही भेटलेली आहे संधी, त्या संधीत आम्ही सोनं करून देण्याचा फुल प्रयत्न करू. आणि का कारण त्याला कारण आहे. आता काही आहे ना गोष्टी अशा आहेत की जे झोपडपट्टी लोकांसाठी आम्ही कुणाचं नाव वगैरे घेत नाही, पण स्थानिक झोपडपट्टीचा कधीही विचार करण्यात आला नाही. स्थानिक म्हणजे आम्ही ज्यांच्यासाठी जीव तोडून काम केलेलं आहे, सगळ्यांसाठी करत आलेलो आहे अजूनपर्यंत, पण आमचा कुणीच विचार केलेला नाही. बाहेरची इथली बिल्डिंग बनल्यानंतर, SRA building बनल्यानंतर स्थानिक झोपडपट्ट्यांना न देता संधी बाहेरच्या झोपडपट्ट्यांना संधी दिली. की दुसरी गोष्ट, आम्ही मरमर काम करून आम्हाला पहिलं विचारण्यात यायला पाहिजे होतं की झोपडपट्टीवाल्यांना की बाबा ह्या झोपडपट्टीवाल्यांना का नाही घेत तुम्ही, ह्या झोपडपट्टी स्थानिक डॉक्टर रायकर मार्गाच्या झोपडपट्टीवाल्यांना का नाही घेत तुम्ही, बाहेरची आणून का टाकता? तेव्हा नेत्या लोकांना आमचा विचार का नाही पटत? मग आम्हाला का सांगतात त्यांच्याकडे जाण्यासाठी? तुम्ही आमचा विचार का नाही करत? आम्ही तुम्हाला निवडून आणून देतो ना, तेव्हा तुम्ही स्थानिक लोकं का नाही दिसण्यात येत? ही आमची इच्छा आहे. आणि महेश सावंत हे आमचं काम करू शकतात किंवा कुठलाही जरी आला तरी त्यांनी नंतर तरी काम करावं अशी आमची इच्छा आहे.
इकडे सदा सरवणकर आहे
आपले आमदार असं मला इच्छा आहे ते यावे करून. त्यांनी भरपूर कार्य केलेले आहे. मी mahimमध्ये, मी सतीनिवासमध्ये राहतो, तर माझ्या हिशोबाने सदा सरवणकर यावे ही माझी इच्छा आहे. जय महाराष्ट्र.
mahim विधानसभेमध्ये कोणाची हवा आहे चर्चा असं तुम्हाला वाटतं?
सदा सरवणकर साहब, ये उन्होंने काम बहुत कराया हुआ है. और अभी 6 कैंडिडेट खड़े mahim में, कोई बोलता 5 है, कोई बोलता 6 है, पर मुझे पता नहीं क्या है. अभी देखो कौन जीत के आता है भाई. 20 तारीख को इलेक्शन है और 23 तारीख को जो भी का रिजल्ट आ जाएगा, बराबर है. जो भी जीत के आएगा अच्छा होगा, सही है नहीं भाई यार. इसमें जो भी है देखिए कि क्या है क्या नहीं. और हमारे फारूक सैयद साहब है, वो भी खड़े हैं BRSP से, एक मुस्लिम है वो भी. भाई बहुत उन्होंने अपना फाउंडेशन चलाया, उन्होंने अपना करम फाउंडेशन उनकी उसका नाम है. हम चाहते कि वो भी जीत के आए तो अच्छा है, हमारे नहीं है भाई. हम तो यही बोलेंगे भाई यार.
अपना सदा सरवणकर, सदा साहब अच्छा काम भी करते हैं और सबके हेल्प भी करते हो.
पण 3 उमेदवारापैकी चर्चा कोणाची असं तुम्हाला वाटतं?
अमित ठाकरेची नवीन उमेदवार आहेत, तर आमच्या मते त्यांना नवीन चेहऱ्याला संधी मिळायला हवी. नवीन उमेदवार आहे. यापूर्वीचे पण जे आमदार वगैरे होते त्यांनी अशी बऱ्यापैकी कामं केल्याचं दिसून येत नाही आहे, तर नवीन उमेदवाराला संधी मिळावी अशी आम्हाला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोणता उमेदवार mahim विधानसभेमध्ये निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
बघा, आजपर्यंत 15 वर्षाला सदा सरवणकरनी सत्ता भोगली आणि मतांचं राजकारण ते होत असतं प्रत्येक वेळी, पण सदानी आत्तापर्यंत काय केलं आहे, संडासं बांधून आणि छपरे बांधून फक्त विकास होत नाही, काही नवीन तरुणांना पण संधी दिली पाहिजे यावेळी. आणि अमिताभ पहिल्यांदा त्याचा फ्युचर म्हणून फ्युचरसाठी येतो आहे राजकारणामध्ये या गोष्टीसाठी, तर तरुणांनी त्याला एकदा संधी दिली पाहिजे या गोष्टीसाठी. आणि कॅल्क्युलेटिव्ह मतदान बोललं तर ना ॲक्च्युली त्यांचाच पारडा जड वाटतो आहे, कारण की महेश सावंत पण शिवसेनेमधून उबाठा गटामध्ये आहे आणि सदा सरवणकर पण सेनेचं चिन्ह घेऊन आला आहे धनुष्यबाणाचं. आता ही दोन्ही मतदार जे आहेत उमेदवार त्यांची मतं ही डिवाइड होणार आणि मनसेची मतं ही गेल्या 3 टर्मपासून ॲज it is constant तेवढीच आहे, 42 ते 45 हजार मतं आहेत ती. त्या मतांमध्ये जर BJPची काही मतं ॲड झाली तर ही यांचा विजय हा निश्चित आहे अमित ठाकरेंचा. हे कॅल्क्युलेशन मतदान होणार आहे ह्यावेळीकडे, तिरंगी लढत असो किंवा काही असून दे, हे मतदान इकडे होणार आहे यावर्षी.
mahim विधानसभेमध्ये कोणाची हवा आहे?
अमित ठाकरेंची. अमित ठाकरे.
पण का त्यांचीच हवा का, म्हणजे त्यांच्याबद्दल आम्हाला एक माहिती द्या तुमच्या.
आता युवा नेते म्हणून त्यांना दिलं पाहिजे सगळ्यांनी. सध्या बाकी सगळ्यांना देऊन झालेलं आहे, काय आता या लोकसभेसाठी त्यांना दिलं पाहिजे, म्हणजे युवा नेत्यांसाठी पुढची पिढी त्यांच्या हातामध्ये पण आली पाहिजे ना म्हणून.
आपण आलेलो आहेत आता शीतलादेवी रोडला, mahim विधानसभेमध्ये आलेलो आहेत. आपण स्थानिक रहिवाशांकडनं प्रश्न जाणून घेतोय, या mahim विधानसभेमध्ये चर्चा कोणाची आहे असं तुम्हाला वाटतं?
अमित साहेब ठाकरे.
ह्यांची चर्चा आहे आणि ते ठाकरे एक ब्रँड आहे, त्यामुळे त्यांची चर्चा खूप आहे आणि बाकी तर कोणी त्यांच्या पुढे मागे पण नाही आहे.
नमस्कार, मी योगेश सावंत. चर्चा म्हणजे आपल्या साहेबांचीच आहे, अमित ठाकरे साहेबांची. मुळात म्हणजे आतापर्यंत ज्यांनी म्हणजे आमच्या विभागामध्ये, मी झोपडपट्टी या एरियामध्ये राहतो, आतापर्यंत आमचे स्थानिक आमदार होते समाधान सरवणकर, यांनी आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये कधी सहभाग नाही घेतला, पण शेवटचा जसं इलेक्शन आलं त्यामुळे एरियातली कामं त्यांनी फास्ट चालू केली. मग लोकांना आता समजून चुकतं आहे की कोण कामं करतं आहे, त्यामुळे लोकं त्याच्याकडे जाणार नाही आहे. आणि मुळात आता हे मागील तुम्हाला सर्वांना माहिती असेल की जे राजकारण झालं या गोष्टीमध्ये, आपले शिंदे गे, राष्ट्रवादी गे, Shivsena हे सगळं गट फुटलेत, त्यामुळे उबाठा गट पण हा फुटला आहे. आणि उबाठा गटाने एक सर्वात विरोध म्हणजे अदानी, ह्या अदानीला विरोध केला. अरे अदानी विरोध करायला पाठी कारण काय की त्यांनी म्हणजे मी झोपडपट्टीमध्ये राहतो, मी हे सगळे आम्ही सगळे सहकारी मित्र, आम्ही झोपडपट्टीमध्ये राहतो. या झोपडपट्टीत राहत असताना झोपडपट्टी म्हणजे झोपडपट्टीमध्ये आम्ही बिल्डिंगमध्ये जातो ना जाणार, त्या विरोधामध्ये त्यांनी आक्षेप घेतला. त्यामुळे उबाठा गटाला म्हणजे उद्धव साहेब ह्यांच्या गटासाठी म्हणजे महेश सावंत यांनी आम्हाला विरोध केला, त्यांना आम्ही जुमानत नाही, म्हणजे त्यांना आम्ही वोटिंग करणार नाही आहे. आणि दुसरे राहिले आपले ते सदा सरवणकर, हे फक्त फक्त 5 इलेक्शनच्या एक वर्ष अगोदर झाले, त्यामुळे लोक आता सगळे समजून चुकले.
सदा सर्वंकर 5 वर्षानंतर दिसतात.
मग सर्वांचा कौल म्हणजे सामान्य नागरिक म्हणून आमचे सन्माननीय अमित राज ठाकरे यांना आम्ही कौल देतो आम्ही सर्वांचा.
नक्कीच अमित साहेब कसे गोरगरिबांना सर्वजण खोटे आश्वासन देतात की आम्ही हे करू ते करू, पण अमित साहेब हे राजसाहेबांचे पुत्र आहेत आणि त्यांच्यात ते गुणवंत आहेत की ते महाराष्ट्र घडवू शकतात. त्यामुळे यंदा ते अमित साहेबच येणार आणि विकास कसा असतो ते सर्व पक्षांना कळण्यात येईल की काय काय करावं लागतं आपल्याला. नुसती खुर्ची घेऊन चालत नाही, जे काय करणार ते अमित साहेब करून दाखवतील. फक्त 23 नोव्हेंबरची वाट बघा.
राज साहब ठाकरे. आणि मेरे को बहुत प्राउड फील हो रहा है, अमित साहब ठाकरे लड़ने जा रहे हैं, ये नए मैदान में आ चुके हैं. तो अभी देखते हैं क्या है क्या नहीं, क्योंकि हम अपनी तरफ से मतलब बहुत मेहनत कर रहे हैं कि वही जीते और वो एंड तक रहेंगे तो राज साहब ठाकरे जय मन से.
तुम्हाला काय वाटतं की या तिघांमध्ये कोण निवडून येईल?
अमित ठाकरेच निवडून येतील इकडनं माहीममधनं. जसं की ते यंग आहेत किंवा काय सोबत त्यांचे ते निवडून येतील.
पण अमित ठाकरेच का निवडून येतील असं तुम्हाला आत्मविश्वास काय, म्हणजे अमित ठाकरेच का?
ते यंग आहेत आणि त्यांना कसं त्यांना एक संधी दिली पाहिजे आणि त्यांचे जे विचार असतील किंवा काय ते सगळे यंग असतील, त्याच्यामधनं आपल्या जे सुविधा किंवा लोकांसाठी असतील ते नवीन योजना असतील किंवा काय त्यांचे थोडेसे विचार काहीतरी आयडिया वेगळे असतील.
उद्धव बाळासाहेब ठाकरे, मशाल.
आणि कोणते उमेदवार निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
महेश सावंत, जे मशालचे महेश सावंत हे 100% निवडून येणार.
पण असं तुम्हाला का वाटतं की आत्मविश्वास का वाटतो, म्हणजे तेच का निवडून येतील?
कारण का ते प्रत्येक वेळी 24 तास ते आमच्या मदतीला धावणार. कधी जावा तुम्ही, रात्री 12-1ला गेले तरी ते आमच्या कडे धावून येत होते. कुठल्या कामासाठी सांगा, दिवस रात्र ते आमच्यासाठी राबतात.
तर या तीन उमेदवारांमध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार निवडून येईल?
हा, सदा सरवणकर.
सदा सरवणकर साहेबच का निवडून येतील असं तुम्हाला का वाटतं? म्हणजे त्यांचे खूप कामं आहेत का काय आहेत, या आम्हाला थोडक्यात तुम्ही माहिती द्या.
कामं पण चांगली करतात आहेत आणि होती पण त्याची. आणि ते मुख्य म्हणजे ते भाजप शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते महत्वाचं.
तर तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार या निवडणुकीमध्ये टक्कर देईल किंवा निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
मला फक्त एकच वाटतंय, या ठिकाणी जे स्थानिक आमदार आहेत आता सध्या सदा सरवणकर यांचा बोलबाला खूप जास्त आहे या ठिकाणी.
ठीक आहे, दादा बोलले की बोलबाला खूप आहे, पण तेच का निवडून येतील असं तुम्हाला का वाटतं?
कारण त्यांचे आधीपासून खूप कामं आहेत. ते मागच्या पण दोन वेळा आमदार आहेत, 4-3 वेळा खास नगरसेवक म्हणून खूप बरीचशी कामं आहेत. तुम्ही जातील तिकडे बघतील तर इकडे पण खूप काय काय बांधून दिलं लोकांना, खूप त्यांचे खूप सारी कामं आहेत, म्हणजे लोकांपर्यंत ते पोहोचले आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय की सदा सरवणकर यावेळी बाजूला आहे.
तुम्हाला असं वाटत नाही की एक कार्यकर्ता आमदार व्हावा?
वाटतंय ना, सदा सरवणकर मग कार्यकर्ता होता पहिला, गटप्रमुख होता, भाऊ शाखा प्रमुख झाला, नगरसेवक झाला, भाऊ आमदार झाले. म्हणजे हा पण एक लोकलाच माणूस होता.
तुम्हाला असं वाटत नाही की नवीन चेहऱ्यांना देखील संधी भेटली पाहिजे?
नवीन चेहरा म्हणजे आता अमित ठाकरे नवीन चेहरा, पण मध्ये काही त्यांचं तरी काय हे नाही, तर ते आलेच नाही ते या ठिकाणी. आता इलेक्शनमध्ये उभे आहेत म्हणून ते या ठिकाणी यायला लागले, बाकी आम्ही कधी त्यांना पाहिलं नाही.
पण 2009 मध्ये नितीन सरदेसाई साहेब हे निवडून आले होते.
हा.
त्यानंतर 2014 आणि 2019 या निवडणुका सदा सरवणकर साहेब जिंकले होते आणि 2019 मध्ये 43,000च्या आसपास काहीतरी लीड घेतलं होतं संदीप देशपांडे. तर ह्यावेळी जे आहे ते तिघांमध्ये टक्कर आहे, तर टफ फाईट आणि मतांचं डिवायडेशन कॅल्क्युलेशन होऊ शकतं.
हो,
तर तुम्ही असं आत्मविश्वासाने सांगू शकता की ह्यावेळी सदा सरवणकर साहेबच निवडून येतील?
मला तर 100% गॅरंटी आहे सदा सरवणकर साहेब येणार, कारण की त्यांच्या इकडे खूपच बोलताना खूपच दरारा आहे, कारण लोक त्यांच्या मागे आहेत खूप सारी, त्यांनी खूप सारी केलेली कामं, त्यामुळे ते जनता त्यांच्या मागे आहे. तुम्ही कोणाला पण विचारा, कुठेही बिल्डिंगकडे जावा, त्यांचं ऑफिस, पाईपलाईनची कामं, म्हणजे ते गल्ली गल्लीपर्यंत पोचलेले कार्यकर्ते आहेत. असे आमचे आमदार आहेत त्या विभागातले. मला असं वाटतंय की टफ फाईट होतील तिघांमध्ये, पण सदा सरवणकरांचा पगडा भार थोडा भारी वाटतो.
आणि या निवडणुकीचं आपण सत्र बघितलं असेल की त्यांना राजसाहेब ठाकरे यांनी वेळ दिला नाही. काय त्याच्या मागे काय षडयंत्र असू शकतं आणि सदा सरवणकर जे साहेब होते त्यांना काय मत मांडायचं असेल राज ठाकरे?
पहिला आमदार साहेब पहिला वर्षा बंगल्यावरती गेलेले, त्यानंतर त्यांना काहीतरी तिकडे माहीत नाही काय बोलले. नंतर मग राजसाहेब साहेब राज ठाकरेच्या बंगल्यावरती आले, तर त्यांना तिकडे भेट दिली नाही. सरळ बोलले राज ठाकरे, तुम्हाला सीट मागे घ्यायची आहे तर घ्या, नाहीतर लढवायचं तर लढवा. मग सदा सर्व काय केलं, चूक केलं, उमेदवारी मागे न घेता लढवलं. ला ती फिरतीची फाईट आहे, बघायचं आपल्याला काय होतंय.
या तिघांमध्ये तुम्हाला काय वाटतं, टक्कर कोणाबरोबर होईल?
तर म्हणजे तिघांचं सेम कॅल्क्युलेशन आहे, तिघांचं सेम कॅल्क्युलेशन आहे. म्हणजे आम्हाला स्वतःला अंदाज येत नाही. म्हणजे काय ते राजसाहेबांचा मुलगा म्हणजे मतामध्ये एंट्री मारलेली आहे ना मनसेची, आणि तो स्ट्रॉंग प्लेअर आहे मनसेचा, त्याच्यामुळे अंदाज येत नाहीये. पण तिघांचं लेवलिंग आहे.
तुम्ही मला बोलण्याप्रमाणे मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला काय म्हणजे नवीन चेहऱ्यांना यावेळी संधी भेटेल असं तुम्हाला वाटतंय का?
नवीन चेहऱ्यांना मिळालंच पाहिजे ना, नवीन चेहऱ्यांना मिळालंच पाहिजे. सिनियर सिनियर किती दिवस सिनियर, नवीनला मिळालंच पाहिजे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी नवीनला मिळालंच पाहिजे.
आणि जे स्थानिक आमदार होते, जे सदा सरवणकर साहेब जे गेल्या 2014 पासून काम करतायत, त्या कामावर तुम्ही खुश आहात का?
हा, कामं आहेत त्यांची, कामं आहेत. म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम गेले तरी कामं आहेत त्यांची, कामं दिसतात आपल्याला.
यावेळी तुम्हाला काय वाटतंय की नवीन चेहऱ्यांना संधी भेटेल, टफ फाईट होईल यावेळी?
तरी पण कॅल्क्युलेशन आहे, तरी पण सेम कॅल्क्युलेशन आहे, सांगू शकत नाही. बोला, कॅल्क्युलेशन सेम आहे, सांगता येत नाही, कारण नवीन लोकांची मतं म्हणजे बहुतेक चान्सेस आहेत.
मी स्थानिक रहिवासी, mahim कापड बाजार केशवाडीचा. आमच्याकडे हवा एकच आहे, काम बोलते जनता बोलते. आमच्याकडे सरवणकर साहेबांनी एवढं काम केलं आहे, कधी पण कुठे पण जा, एक फोन जरी लावला रात्री बेरात्री हमेशा येणार. सरवणकर साहेबांचं जे काम आहे ते बोलते बस, बाकी काय नाही. धनुष्यबाण फक्त एकच आहे आणि सगळ्यांनी विचार करायचा, धनुष्यबाणालाच वोट द्यायचा आहे.
हवा आहे आणि कोणता उमेदवार येईल असं तुम्हाला वाटतं?
अमित साहेब, अमित राजसाहेब ठाकरे.
आणि त्यांच्यासाठी एक आम्ही रॅप तयार केलेला आहे, तर तो ते जरा दाखवा जरा त्यांना.
यो चेक. हाँ, देश के गलियों में बढ़ता है कदम, अमित साहेब ठाकरे नाम सबसे है फ़र्क। राजनीति मैदान में नए नए विचार, युवा नेता सपनों का बना वो साकार। प्रगति बात और युवा अपना नायक, हर चुनौती का सामना अदा बन के सहायक। आगे बढ़ते सब और युवा अपना मन से, हम चुनाव जीतेंगे पूरे अपने मन से। सबका प्यार है और लाखों उनके जन, प्यार से ऐसे ही बदलते सबके रंग। बस अमित साहेब चलो खाली संग, बदले सबके रंग और बदले सबके ढंग। हाँ मन से जिंदाबाद, मन से जिंदाबाद, सब लोग बोलो अभी यहाँ पे मन से जिंदाबाद। हाँ मन से जिंदाबाद,
मनसे जिंदाबाद, सब लोग बोलो या.
मन से जिंदाबाद.
धन्यवाद. आपण बघितलं यंग पिढीचं असणारं अमित साहेबांवर असणारं प्रेम आणि त्यांचं प्रेम यांनी रॅपच्या माध्यमातून व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरे साहेब, मी Mangesh Waghmode, South Mumbai News channel, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.